संचिता सपाटेच्या नाबाद 155 धावा आणि प्रतीक्षा नंदर्गी हिच्या नाबाद 60 धावा या दोघींच्या दमदार फलंदाजीच्या बळावर सोलापूर संघानं पीवायसी संघावर 234 धावांनी विजय मिळवला.
पुणे इथं सुरू असलेल्या 15 वर्षाखालील महिलांच्या निमंत्रित एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत दुसऱ्या सामन्यात सोलापूर जिल्हा महिला क्रिकेट संघानं दमदार प्रदर्शन करत पीवायसी संघावर एकतर्फी विजय मिळवून आपलं वर्चस्व सिद्ध केलं. सोलापूर संघानं प्रथम फलंदाजी करताना 35 षटकात 3 बाद 303 धावा केल्या. यात कर्णधार संचिता सपाटेनं उत्कृष्ट कामगिरी करताना नाबाद 155 धावा केल्या, तर प्रतीक्षा नंदर्गीनं नाबाद 60 धावा केल्या. माही राठोडनं 30 धावा केल्या. दरम्यान धावांचा पाठलाग करताना पीवायसी संघाची अवस्था अत्यंत वाईट झाली. पीवायसी संघ हा 31 षटकं आणि 4 चेंडूत सर्व बाद झाला. या संघाचा डाव अवघ्या 69 धावात आटोपला. विशेष म्हणजे सोलापूर संघाकडून गोलंदाजी करताना संचिता सपाटेनं अवघ्या 8 धावा देत 3 गडी, तर अक्सा शेखनं 3 धावा देत 2 गडी बाद केले. सोलापूर संघानं हा सामना तब्बल 234 धावांनी एकतर्फी जिंकला आणि सर्वोत्तम कामगिरी करून दाखवली. संचिता सपाटे ही सामनावीर ठरली. सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन रणजित सिंह मोहिते पाटील यांनी संचिता सपाटे तसंच प्रतीक्षा नंदर्गी या दोघींचं विशेष अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसंच महिला निवड समिती चेअरमन किरण मणियार आणि संघटनेच्या सर्व कार्यकारिणी सदस्यांनी शुभेच्छा दिल्या.